MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
एसटी चालकाने मद्यप्राशन करून केला अपघात, वारकरी थोडक्यात बचावले. पंढरपूरला जाणारे वारकरी अडकले मधात. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला अनेक वारकरी तसेच विठ्ठल भक्त आपली मनोकामना घेऊन पंढरपूरला जात असतात. मात्र वर्धेवरून वारकऱ्यांना घेऊन निघालेले एसटी बस क्रमांक MH 14 BT 4676 या बसच्या सोमवार दिनांक 15 जुलै रोजीच्या रात्री 10 वाजताच्या सुमारास पुसद नजीक मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने पुसद येथील माहूर फाट्यावर सुधाकर नाईक पुतळ्याजवळ एका डिव्हायडरला जबर धडक दिल्याने अपघात झाल्याने बसमधील 45 वारकऱ्यांचा जीव थोडक्यात बचावला, तर एका म्हातारी आजी आणि एका मुलास गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना उपचाराकरिता दवाखान्यात पाठविण्यात आले आहे. या घटनेमुळे वारकऱ्यांना मधातच अडकावे लागले आहे. या बसमधील कंडक्टर तसेच ड्रायव्हर मद्यप्राशन करून आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बसमधील अनेक प्रवाशांनी यासंबंधी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली असताना सुद्धा एसटी प्रशासन तसेच पोलीस प्रशासनामार्फत उरतलिहेपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नव्हती. पत्रकार संदेश कानू आणि मुकाबला न्यूज 24चे संपादक यांनी प्रशासनाला संपर्क साधला असता प्रशासनाकडून घटनास्थळावर कुठल्याच प्रकारची तात्काळ मदत मिळाली नव्हती. म्हणून पुसद बसस्थानक गाठून चौकशी कक्षाला भेट देऊन संपर्क साधला असता ATS Amjad Khan यांनी तात्काळ व्यवस्था करण्याचे पत्रकारांना सांगितले. मात्र यासंबंधी घटनेची वार्ता व्यवस्थापक मंगेश पांडे यांना कळवण्याकरिता संपर्क साधला होता.
माझं नाव शीला प्रल्हाद तळवेकर. आम्ही जेव्हा गाडी जेव्हा उसळली खूप जोरानं, तेव्हा त्याला म्हणलं हळू चालवा, हळू चालवा. ते म्हणत होते का थांबा, ह्याला कंडक्टर आणि म्हणे बिलकुल बोलू नका म्हणे. दुसऱ्या रस्त्यानं गाडी आणली, तिथं पुलावर पाणी होतं म्हणे, रात्रभर थांबा लागत होतं म्हणे, म्हणून दुसरीकडून आणली. हा रस्ता माहीत आहे का म्हणे आम्हाला म्हणे, म्हणून म्हणे हे होत आहे म्हणे, बिलकुल कोणी बोलायचं नाही म्हणे, जर नसेल नाही तर उतरा म्हणे खाली, पैसे वापस देतो म्हणे तुमचे. पैसे वापस जात बसा म्हणे. काय नाही. तेव्हापासून आम्ही चुपचाप बसून आहोत.
तुम्ही कुठे जात होते?
आम्ही पंढरपूरला चाललो ना.
वर्धेवरून पंढरपूरला चालले?
डायरेक्ट गाडी होती.
अच्छा.
वर्धा ते
एकूण किती प्रवासी आहेत तुम्ही?
45.
45.
अच्छा, यापूर्वी सुद्धा याने कुठे ठोकली होती?
45 आहे, दोन तीन मधातून कुठून तरी घेतलेले आहे.
याच्या आधी ठोकली, आता हे दुसऱ्यांदा.
या दुसऱ्यांदा आहे. एकदा ब्रेकर वरून उडली अशी, आता तर जास्तच झालं.
फुल विठ्ठलराव मेघरे, पिपळा राहणार. वर्धा डेपोची गाडी आहे. 3-4 वेळा त्यांना आम्ही म्हणलं का गाडी हळू हळू चालवा बा, पण त्यांनी दारूच्या भ्रमामध्ये ऐकता न ऐकता आमच्या नागरिकावर, माऊल्यांवर किंवा आमचे पिता पुल्ल्या यांच्यावर दमदाटी टाकून त्यांनी आम्हाला थोडीफार शिवीगाळ केली का तुम्ही उतरून जा असे म्हणत होते. आणि या पुसद जवळ येताच त्यांनी डिवायडरला गाडी ठोकली आहे.
ड्रायव्हरचं नाव आणि कंडक्टरचं नाव माहीत आहे का?
ड्रायव्हरचं नाव नाही माहीत.
आणि कंडक्टरचं नाव सूर्यवंशी आहे आणि ड्रायव्हरचं नाही माहिती.
दोघं पिऊन आहेत का?
हो, दोघं दोघंही पिऊन आहे आणि स्वतः त्यांच्या बॅगमध्ये बॉटल पण आहे.
दारूची बॉटल?
हो.
बोला.
पुष्पा विठ्ठलराव तळवेकर.
काय झालं होतं?
काय नाही, आम्ही येत होतो तर ते दारू पेले ना तिथं दोन तीन ठिकाणी ब्रेकरवरून गाडी झाली.
दोन तीन ठिकाणी ब्रेकरवरून आणि आता तो
आधी म्हणलं, आम्ही म्हटलं तर ते म्हणे तुम्ही चुपचाप राहा म्हणे, काही बोलू नका म्हणे.
बोलू नका.
ड्रायव्हर आणि कंडक्टर दोन्ही पिऊन आहेत का?
तुम्ही अजिबात बोलू नका म्हणे, खाली उतरा म्हणे, अजिबात बोलायचं नाही म्हणे.
घेऊन घ्या म्हणे.
पैसे घेऊन घ्या म्हणे ना, खाली उतरा म्हणे.
कारभार केला त्याने तिथं.
तिथंच कारभार केला त्याने.
त्या जागेवर पाणी आणलं, तिथं शिशी घेतली तिथं.
आता ह्या
दारू पेले, जास्त दारू
आता म्हणे पिऊ नाही आता.
आता खूपच पिऊन.
आता बिलकुल बोलू नका म्हणे, कोणी नाही बोलायचं म्हणे, चुप राहा म्हणे बिलकुल. रस्ता माहित नाही म्हणे, आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो म्हणे, पुलावरून पाणी होत होतं.
ही गाडी आहे का?
बाईच्या बांगड्या फुटल्या, हे फुटलं.
बांगड्या फुटल्या या बाईच्या.
लागलं का ह्या हातच ह्या पूर्ण काम म्हणजे हे झालं.
ढिला पडला म्हणते आज ह्या बांगड्या फुटल्या पूर्ण.